भारताच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या देशातील शूर स्वातंत्र्यवीर सुपुत्रांच्या स्मरणार्थ माझी माती माझा देश अभियान संपूर्ण देशामध्ये राबविण्यात येत असून त्याअंतर्गत प्रत्येक शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. नागपूर जिल्ह्यातल्या सावनेर पोलीस स्टेशन येथे वृक्षारोपण कार्यक्रमांतर्गत अध्यक्ष संपत खलाटे, उपविभागीय अधिकारी सावनेर व मलिक विरानी, तहसीलदार सावनेर, रवींद्र मानकर, ठाणेदार सावनेर, किशोर ढुंडेले, उत्तम कापसे, रामराम मोवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या परिसरामध्ये वृक्षारोपण करून सुमारे शंभर झाडे लावण्यात आली. तहसीलदार मलिक विरानी यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. ठाणेदार रवींद्र मानकर यांनी माझी माती माझा देश या आयोजनाच्या निमित्ताने मातीला सलाम, वीरांना अभिवादन, पंचप्राण प्रतिज्ञा, वृक्षारोपण, आरोग्य तपासणी, युवक व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आदींसह सावनेर पोलिसांकडून अनेक प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम राबविण्यात येत असल्याची माहिती दिली. या कार्यक्रमाचे संचालन महिला उपनिरीक्षक मंगला मोकाशे यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार हवालदार सुनील तलमले यांनी मानले. आयोजनाच्या यशस्वीतेसाठी वाहतूक हवालदार सुभाष रुडे, योगेश्वर झोडापे, किशोर राठोड, अंकुश शास्त्री, विशाल बडदे, राजू कडू, सुरेंद्र वासनिक, प्रीतम पारधी आदींनी परिश्रम घेतले.
यावर्षी देखील नऊ ऑगस्ट दिनांक नऊ ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट या कालावधीमध्ये मेरी माटी मेरा देश या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे विविध कार्यालयांच्या वतीने. त्याच्यामध्ये शासनानं जे काय दिशानिर्देश दिलेले आहेत त्याच्या अनुषंगानं प्रत्येक कार्यालय हे का कार्यक्रम साजरा करत असतो. कारण सर्वांना माहिती आहे की प्रत्येक कार्यालयामध्ये पंचप्रणची शपथ घेण्यात आली. त्याच्यामध्ये आता काही ठिकाणी आपल्याला जसं अमृत सरोवर आहे त्या ठिकाणी शि जे आपले स्वातंत्र्य सैनिक आहेत किंवा ज्यांना आपण शहीद सैनिक म्हणतो त्यांचे आपल्याला शिलालेख लावायचे आहे. काही ठिकाणी तसेच ध्वजारोहण करायचं आहे, वृक्षारोपण करायचं आहे. अशा विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन हे शासनानं एक उद्दिष्ट म्हणण्यापेक्षा आपण एक देशाचा स्वाभिमान राखता यावा, आपल्या देशाच्या स्वातंत्र्याबद्दल आपल्याला अवगत व्हावं हां म्हणून हे येत आहे की या स कार्यक्रमामध्ये सर्व नागरिकांनी देखील सहभागी व्हायचं आहे आणि हा जो आपला ते कार्यक्रम आहे मेरी माटी मेरा देश हा यशस्वी होईल, ज्यांना स्वातंत्र्याचा उजाळा मिळेल या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.
विदर्भ न्यूज करिता सावनेर येथून पियुष झिंजुवाडिया यांचा हा वृत्तांत.